वर्ल्ड मराठा बिझनेस नेटवर्क व छावा मराठा संघटना यांच्यातर्फे मराठा भूषण माननीय डॉक्टर विलासभाऊ पांगरकर यांच्या जन्मदिनानिमित्त मराठा उद्योजक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला Suresh Chavhanke साहेब, सुदर्शन न्यूज चॅनल, दिल्ली यांच्यासह यांचाही सत्कार करण्यात आला. त्यावेळी विलासभाऊ पांगरकर, दीपक दादा पाटील, शिवाजीराजे जाधवराव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आयोजक विजय काकडे पाटील, त्यानंतर नलावडे, परमेश्वर नलावडे पाटील यांची उपस्थिती होती. तलवार आणि तलवार घेऊन शुभेच्छा देण्यात आल्या. जय श्रीरामच्या आणि जय शिवरायच्या घोषणाही देण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन करणारे विजय काकडे पाटील व परमेश्वर नलावडे उपस्थित होते. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने हा सत्कार आणि स्वागत करण्यात आले होते. त्यावेळी चव्हाणके सरांचंही सत्कार शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. यावेळी अनेक मराठा उद्योग रत्नांना पुरस्कार देण्यात आले व त्यांच्या या कार्याला व त्यांच्या उद्योगाला एक संबोधित म्हणजे प्रोत्साहन देण्याचं कार्यही करण्यात आलं. आपण बघतोय की कशा पद्धतीने सत्कार झालेला आहे. अनेक मान्यवरांना पुरस्कारही देण्यात आलेले आहे. मराठा उद्योगरत्न असेल, मराठा भूषण असेल.
लाख मराठा म्हणतो, जरा आवाजही तसाच आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आदरणीय व्यासपीठ, ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण इथं आलेलो आहोत, असे विलासभाऊ पांगारकर, शिवाजी राजे जाधवजी, पानिपतवरून आलेले आमचे, अशी अवस्था लोकांनी स्वीकार करून घेतलेली होती की नाही, आता आपण आपल्या नशिबी हेच आहे. जगात सगळीकडे यांचं राज्य चालू आहे. हे इंग्रजांच्या वेळी असेल किंवा मुसलमानांच्या वेळी असेल, या सगळ्या स्थितीला परावर्तित करण्याची ताकद ही फक्त मराठ्यात आणि महाराष्ट्रात आहे, हे आजही पुन्हा मी साबीत करू शकतो. मी ज्यावेळी मोठमोठ्या तुरम खानची उतरवतो दिल्लीमध्ये, त्यावेळी तुम्हाला माहिती आहे आपल्याशी काही कोणी पंगा घेत नाही. ते म्हणतात की अरे बाबा, याच्या नादी लागू नका, हा मराठा आहे, मराठी माणूस आहे, याच्या नादी लागायचा काही पॉईंट नाही. आणि त्यामुळं मुलायम सिंग, ज्यांना मी तोंडावर मुल्ला मुलायम म्हणायचो, तोंडावर म्हणायचो, पण एकदा विमान आमचं काशीला जाण्यासाठी खूप फॉग होता, तिथं धुकं होतं, म्हणून आमचंही फसलं आणि त्यांचंही फसलं. अमर सिंग त्यांच्या बरोबर होते, मला येऊन भेटले, माझ्या आईचं दर्शन घेतलं आणि त्यांना माहीत होतं का माझ्या आई जाधव आहे, म्हणून ते मुलायम सिंगला जाऊन म्हणले की मुलायमजी, इनकी माताजी यादव है, महाराष्ट्र में उनको जाधव कहते. तर मुलायम सिंग जी आले, माझ्या आईला भेटले आणि तेव्हापासून ते मला नेहमी भाचा म्हणायचे. मी म्हणायचो हे कंस मामा आहे मी, कारण माझी आणि त्यांची वैचारिक कधीही एक होऊ शकत नाही. आपण आपल्या वैचारिक विषयाला कधीही न सोडता आपल्या आग्रहाला जर राहिलो तर शत्रू सुद्धा तुमचा सन्मान करतो. मराठ्यांनी हा सन्मान पुन्हा प्राप्त करायचा आहे म्हणून मी आलेलो आहे.
मित्रांनो, खरं तर आजचा हा मेळावा उद्योजक असा आहे. मला उद्योजक म्हणून बोलवलं, माझ्याकडे 15-1 हजार लोक काम करतात, पण मी उद्योजक कमी आणि मी ऍक्टिव्हिस्ट जास्त आहे. मी बिझनेसमॅन नाही आहे, मी एक मिशनरी आहे. मी एक मिशन घेऊन चालतो आणि अर्जुनासारखं मला दुसरं काही दिसत नाही. मी कधीही सुदर्शन चॅनलवर सडक, बिजली, पाणी, रोजगार याच्यावर बोलत नाही. मी म्हणतो याच्यासाठी खूप चॅनल आहे. लोक म्हणतात का हो, ह्या विषयावर बोललं नाही पाहिजे का? चॅनलची जबाबदारी नाही का? त्यांना मी असं म्हणतो की या देशाची सगळ्यात मोठी समस्या सडक, बिजली, पाणी नाहीये. या देशाचं विभाजन, कुठल्याही देशाचं विभाजन ही सगळ्यात मोठी समस्या आहे ना, मानतात तुम्ही? मग या देशाचं विभाजन हे सडक, बिजली, पाणीसाठी झालं का? नाही. करून दाखवेल. आणि माझी प्रेरणा काय? छत्रपती शिवाजी महाराज. जे जे सुदर्शनच्या कार्यालयात आले असतील त्यांनी पाहिलं का सुदर्शनच्या, ज्याला आम्ही मीडिया मंदिर नाव दिलेलं आहे, खूप मोठं कॉम्प्लेक्स आहे. आम्ही त्यावर सगळ्यात उंच जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आम्ही स्थापित केलेली आहे. बिल्डिंगवर भगवा झेंडा आहे. लोकांनी ज्यावेळी आमचं काम चालू होतं बिल्डिंग बनवायचं, त्यावेळी कॉन्ट्रॅक्टर म्हणला की साहेब, कॉर्पोरेट ऑफिसवर असं काही लावती नाही, सगळ्यांच्या पुढं एक छोटंसं नाव दिलेलं असतं. मी म्हटलं कारण काय? ते म्हणलं इथं काय युपी आहे. तसं मी दिल्लीत राहतो पण टेक्निकली नोएडा हा युपीचा भाग येतो. तर इथं एक्स्टॉर्शन मागितलं जातं, लोक कोण आयडेंटिटी लपवतात, फक्त प्लॉटचा नंबर लिहिलेला असतो. मी म्हणलं ते लपवतात जे घाबरतात. आम्ही घाबरणाऱ्याची अवलाद नाही, आम्ही घाबरवणाऱ्याची आहोत. आणि आम्ही हिमतीने आमच्या बिल्डिंगवर आजही मोठा भगवा झेंडा आहे, गाय माता तिथं ठेवलेली आहे वासरासह, महाराजांचा मूर्ती आहेच. हे मी तुम्हाला का सांगतो, का आज रोजगार ही मोठी समस्या जरी असली तरी एक मोठ्या समस्येच्या समाधानातून रोजगार मिळू शकतो याकडे पण आपण पाहिलं पाहिजे. आता बेरोजगारी तर अजून वाढणार आहे. तुम्ही रोजगारीचं म्हणता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे, म्हणजे आता मशीन लर्निंगचा युग आहे. या मशीन लर्निंगमध्ये हजारो नाही करोडो जॉब चाललेले आहेत. आज IT सेक्टरमध्ये पूर्ण 50-50 हजार लोक एका ठिकाणी बसून जे सॉफ्टवेअर कंपन्या चालवायच्या, ते एक कॉम्प्युटर काम करतं, एक माणूस, एक ऑपरेटर. आता गाड्या चालवायला सुद्धा माणसांची गरज नाही. तुम्ही पाहिलं असेल एलन मस्कनी ड्रायव्हरलेस व्हेकल्स आणले आहे. आता येता काळ हा तुम्हाला फक्त माणसाशी कॉम्पिटिशन नाही करायचं आहे, तुम्हाला मशीनशी सुद्धा कॉम्पिटिशन करायचं आहे. टेक्नॉलॉजी ही वाघासारखी असती. वाघाचे शिकार व्हा किंवा वाघावर सवारी करा. आपण आपल्या मुलांना फक्त हे ट्रॅडिशनल उद्योग शिकवणार असू तर आपण वाघाचे शिकार होऊ. आपल्याला वाघाचं शिकार नाही व्हायचं, वाघाची सवारी करायची आहे. ते प्रशिक्षण आपल्या मुलांना दिलं पाहिजे. त्यासाठी मी तुमच्याबरोबर उभा आहे.
आणि बऱ्याच वेळा व्यवसाय करताना, शिक्षण घेताना लोक हा विचार करतात की आत्ता काय चालू आहे. खरं म्हणजे आत्ता काय व्यवसाय चालू आहे याच्याकडे पाहायचं नसतं, पाहायचं असतं पुढच्या काळामध्ये काय व्यवसाय टिकणार आहे. म्हणून मी माझ्याकडे कोणी जर विचारायला आलं का मुलाला काय शिक्षण दिलं पाहिजे, तर मी त्याला सांगतो की तुझा मुलगा आता शिक्षणाला जाईन, 5 वर्ष शिकल, मग बाहेर येईल, 5 वर्ष अनुभव घेईल आणि त्यानंतर कामाला लागल. तोपर्यंत इंजिनिअरिंग, आज पहा ना इंजिनिअरिंगची काय स्थिती आहे, इंजिनिअरची अवस्था काय, सिव्हिलची काय किंवा बाकी सगळ्या इंजिनिअरिंगची अवस्था काय. अशा स्थितीमध्ये येत्या काळात 25 वर्षांनी काय, 30 वर्षांनी काय याचा विचार करून आपण व्यवसाय केले पाहिजे असं मला वाटतं. महामंडळाला 300 कोटी रुपये या ठिकाणी सरकार देतं. तुम्ही बँकिंगवाले आहात, तुम्हाला हा विषय माहीत असेल, बाकी मला माहीत नाही कोणाला हा समजेल का नाही. पण विदेशामध्ये अनेक असे फंड आहे ज्याला जर, कारण सरकार गॅरंटी घेत आहे तुमच्या पैशाची, तर तुम्हाला 300 कोटी हे देतं, 600 कोटी मी आणून द्यायला तयार आहे. सरकार गॅरंटी घेत असेल तर 600 कोटी रुपये आणून देऊ आणि आकडा 600 600 900 ऑड होईल म्हणून एक 700 कोटी आणून देऊ, म्हणजे मग 1000 कोटीचा होऊन जाईल. पैशाची कमी नाही आहे, मुद्दा त्या पैशाचा योग्यपणे वापर करून त्याचा एस्टॅब्लिशमेंट करण्याचा आहे. आणि मला खूप आनंद आहे आजच्या कार्यक्रमामध्ये कर्ज फेडण्याला सन्मान देण्याचे भाषण सगळ्यांनी केले. हे होत नाही आणि हे केवळ मराठाच करू शकतो याचा मला गर्व आहे. नाही तुम्ही असे अनेक मेळावे पाहिलेले, लोक चोरी कसं करायचं शिकवतात, कसं कर्ज डुबवायचं ते शिकवतात. अनेक लोक तर फक्त कर्ज डुबवण्यासाठी कर्ज घेतात, हजारो कोटी. पेनची कंपनी एक कानपूरची, तिने किती कोटी कर्ज घ्यावं, 7,000 कोटी मार्केटमधून उभे केले, शेअर मार्केटमधून, पेनची कंपनी. आणि नंतर हातवर करून टाकले. मालक डुबत नाही, कंपन्या डुबतात, इन्व्हेस्टर डुबतात. ही मार्केटची स्थिती आहे. पण आपण तसं करत नाही, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आपल्यावर ते संस्कार आहे. हा ब्रँड जर नीट एस्टॅब्लिश झाला तर पैसे लावणाराची कमी नाही, फक्त ब्रँड एस्टॅब्लिश व्हायला पाहिजे. जसं सिंधी माणसाबद्दल, त्याच्या व्यवसायाबद्दल एक इकोसिस्टीम आहे. आज दिल्लीमध्ये काय झालेलं आहे, मराठ्यांची इकोसिस्टीम संपलेली आहे. पूर्वी मराठ्यांची इकोसिस्टीम होती दिल्लीमध्ये. इकोसिस्टीम म्हणजे एक पूर्ण सेटअप, ज्या सेटअपमध्ये लिहिणारे, बोलणारे, वाचणारे, काम करणारे, लढणारे, सरकार चालवणारे, ही जी सगळी व्यवस्था असती सरकारची आणि समाजाची, त्याला इकोसिस्टीम म्हणतात. हे आपल्या विरुद्ध आहे. आपल्या गाण्यांमध्ये सुद्धा त्याचा आपल्याला प्रतिबिंब दिसतं. महाराष्ट्र गीतामध्ये आपण म्हणतो ना का सुवर्ण सिंहासनापुढं, त्या दुसऱ्या कुसुमाग्रजांच्या गीतामध्ये आपण म्हणलेलं आहे, सुवर्ण सिंहासनापुढं झुकली न मान, आणि महाराष्ट्र गीतात आपण म्हणतो दिल्लीचे ही तख्त राखतो, तो दिल्लीचे तख्त राखतो हा शब्द नाहीये, दिल्लीचे ही तख्त तोडतो असा मूळ गाणं येते. पण त्याच्यात नंतर बदल केला गेला की दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. दिल्लीमध्ये अँटी महाराष्ट्र इकोसिस्टीम आहे, आजही आहे. त्याला काय मोदी शहा जबाबदार नाही, ती त्यांच्या आधीपासून आहे. मराठी माणसाला महाराष्ट्राच्या दिल्लीच्या सिस्टीम मध्ये घुसलू दिलं जात नाही. ही इंग्रजांनी सुरू केलेली, ब्रिटिशांनी आपलं मुसलमानांनी सुरू केलेली, ब्रिटिशांनी पुढे चालू ठेवलेली डीप स्टेट आहे. डीप स्टेट म्हणजे एक खोलपर्यंत गेलेली एक अशी व्यवस्था जी डोळ्यांनी दिसत नाही पण काम करती, ती मराठी माणसाच्या विरुद्ध आहे. आणि म्हणून राजकारणात सुद्धा दिल्लीमध्ये मराठी माणूस एस्टॅब्लिश होऊ शकला नाही, हे लक्षात घ्या. पार्ट्या कोणत्या सोडून द्या, परंतु ती सिस्टीम जी आहे तिच्या समोर जाऊन काम करण्याचं भाग्य मला भेटलं. आणि महाराजांच्या आशीर्वादाने गेले 21 वर्ष आपण लाल किल्ल्यावर भगवा लावतो आणि लढतो आणि लढत राहू. केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे. त्यामुळं हे सगळं करताना एक मराठा ब्रँड याच्यावर आपण काम करणं गरजेचं आहे. हे मार्केटिंगचं युग आहे. दया मागितल्याने मिळत नाही आणि दया वाघ मागत नसतो, बरोबर ना? वाघ हा दया मागतो का कधी? नाही. मराठा म्हणतो पाठीत वार करू नको, समोरून कर, असंच आपण म्हणतो. आपल्याबद्दल लोकांमध्ये धारणा आहे की हा माणूस दिलेला शब्द पाळणारा, वचन निभावणारा, रघुकुल रीत सदा चली आहे, प्राण जाय पर वचन न जाय, हे आपल्याबद्दल म्हणलं जातं. अशा मराठ्यांनी आता एक नवीन ब्रँड तयार करणं गरजेचं आहे, एक इमेज तयार करणं गरजेचं आहे. आणि ती इमेज करण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. त्यातून मग जो फायदा होईल तो सगळ्यांना होतो. छत्री घेतली तर तुम्हाला एकट्याला फायदा होतो, झाड लावलं तर 50-50 लोकांना फायदा होतो, शेड उभारलं तर हजारो लोकांना फायदा होतो. अशीच ही व्यवस्था असते. ही व्यवस्था निर्माण करण्यासाठी महाराष्ट्रातल्या समजदार लोकांनी जर पुढे आलं तर मराठा ब्रँड एस्टॅब्लिश करता येऊ शकतो. ब्रँड केला पाहिजे असं माझं मत आहे. आणि तो ब्रँड आज माझ्याकडे अनेक राज्यातल्या गाड्या आहेत. मी गाडी अनेक राज्या आमच्या ऑफिसला ज्या वेगवेगळ्या गाड्या आहेत, ज्या ज्या राज्यात ज्या ज्यावेळी टॅक्सची सूट असते आम्ही त्या राज्यातून ती गाडी घेतो. पण दिल्लीमध्ये ज्या गाडीवर महाराष्ट्र पासिंग आहे त्या गाडीचा सन्मान जास्त असतो. हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. तो सन्मान अजून वाढू शकतो, आपण ते कॉन्ट्रीब्युशन करू शकतो. आपण भारतीय सेनेत ते करून दाखवलेलं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रात करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मराठा ब्रँड कसा वाढवता येईल, असं कुठं कमी आहे जिथं आम्ही जाऊ शकतो त्याचा शोध घेतला पाहिजे आणि एक लॉंग टर्म योजना बनवली पाहिजे. आज आपल्या विरुद्धची इकोसिस्टीम कशी काम करते तुम्ही पहा.
मराठ्यांनी ज्या ज्या राजधान्या उभ्या केल्या होत्या त्या स्वतंत्रोत्तर भारताच्या राज्याच्या राजधान्या झाल्या नाही, ठरवून नाही केल्या. उदाहरणार्थ महाराष्ट्राची राजधानी पुणे पाहिजे होती की मुंबई? पुणे. पण केली कुठली? मुंबई. गुजरातची राजधानी बडोदा पाहिजे होती का आत्ताच अहमदाबाद? बडोदाच राजधानी होती, पण ठरवून बडोदा नाही केली, अहमदाबाद केली, ज्याला मी कर्णावती म्हणत असतो. उत्तर प्रदेशची राजधानी काय पाहिजे होती? अयोध्या. पण अयोध्या नाही करू दिली, काय केली? लखनौ. असं तुम्ही मध्य प्रदेशमध्ये जा, मराठ्यांची राजधानी काय होती? इंदोर. पण इंदोर नाही करू दिली, कुठली केली? भोपाळ, नवाबचं शहर. असं प्रत्येक तुम्ही पूर्ण देशभरामध्ये जा, सगळ्या ठिकाणी. जसं तुम्ही ओडिसामध्ये जाल तर ओडिसामध्ये भुवनेश्वर नव्हतं कॅपिटल, आपलं कॅपिटल आपण कटक तयार केलेलं होतं, पण आपण कटक नाही हो दिलं. तमिळनाडूमध्ये जा, राजधानी काय व्हायला पाहिजे होती? तंजावूर. पण काय केली? चेन्नई. एक टोकाला आहे. म्हणजे जे जे मराठ्यांनी स्थापित केलं ते ते होऊ द्यायचं नाही. यालाच म्हणता मराठ्यांचं नामोनिशान मिटवायचं. याला ही आपल्या विरुद्ध इकोसिस्टीम झाली. एवढंच नाही, बाजीरावांची समाधी आहे मध्य प्रदेशमध्ये. त्या ठिकाणी उत्तर भारतातून, दक्षिण भारतातून उत्तर भारतात जाण्या येण्याचा जो व्यापार होता तो तिथं चालायचा. चुंगी नाका मराठ्यांचा त्या ठिकाणी होता. त्या कर नाक्यावर मग नर्मदा सगळ्यात उथळ आहे, म्हणजे तिथं पायाने तुम्ही जाऊ शकता, म्हणून सगळे तिथून जायचे, कारण पूर्वीच्या काळी पूल नसायचे. इंग्रज आले.